नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
उसाला उच्चांकी दर देऊन पाटील बंधूंनी जपले शेतकऱ्यांचे हित, शेतकरी नेते राजू खिचडे यांचे प्रतिपादन. बोरगाव येथील शेतकरी संघटना व कर्नाटक रयत संघाच्या वतीनं अभिनंदन पाटील व उत्तम पाटील यांचा सत्कार. अरिहंत शुगर इंडस्ट्रीज जैनापूर या साखर कारखान्याच्या वतीनं कारखान्याचे एम डी अभिनंदन पाटील व युवा नेते उत्तम पाटील यांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी गेल्या सात वर्षापासून प्रयत्न करीत आहेत. कोणतेही बायो प्रोडक्ट नसताना यंदा चालू हंगामात तेहतीसशे पन्नास रुपये प्रतिटनास उसास भाव देऊन खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे हित जोपासलं आहे. अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांची समस्या व्यथा जाणून घेऊन पाटील बंधूंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी करीत असलेले प्रयत्न हे सर्वच कारखानदारांना मार्गदर्शक आहे, असे मत शेतकरी संघटनेचे नेते राजू खिचडे यांनी व्यक्त केले. अरिहंत साखर कारखान्याकडून प्रति टनास तेहतीसशे पन्नास उच्चांकी दर दिल्याने आज बोरगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना व कर्नाटक राज्य रयत संघ यांच्या वतीनं अभिनंदन पाटील व उत्तम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कर्नाटक रयत संघाचे गौरव अध्यक्ष परमपूज्य दरीखान आज्जा म्हणाले, कैलासवासी रावसाहेब पाटील यांनीही गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे होते. आज त्यांच्यामुळेच अनेक शेतकऱ्यांचे उद्धार झाले आहेत. सहकार संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना वेळोवेळी पत देऊन त्यांचे आर्थिक जीवनमान उंचावलं आहे. शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेताना पाटील बंधूंनी उसाला दिलेला भाव हा आम्हा शेतकऱ्यांचा विजय आहे. आम्ही करीत असलेल्या आंदोलनात त्यांनी पाठिंबा देऊन राज्यात इतके उच्चांकी दर देणारा एकमेव कारखाना असल्याचे सांगितले. तात्यासाहेब बसन्नावर म्हणाले, शेतकऱ्यांनी पिकवलेल्या उसाला योग्य भाव मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून माजी खासदार राजू शेट्टी हे आंदोलन करीत आहेत. या आंदोलनास पाटील कुटुंबीय नेहमीच पाठिंबा दिला आहे. अभिनंदन पाटील हे साखर कारखानदार आहेत, तर उत्तम पाटील हे शेतकऱ्यांची कैवारी आहेत. राम लक्ष्मण जोडी असलेल्या या बंधूंनी शेतकऱ्यांची अडचण समजून घेऊन राज्यात उच्चांकी दर दिले. यापुढे आपण सर्व शेतकरी या बंधूंच्या मागे खंबीरपणे उभे असणार असून त्यांचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करू, असं सांगितलं. सत्काराबद्दल उत्तर देताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, पत नसणाऱ्यांना पत देऊन त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणा करण्यासाठीच दादांनी अरिहंत पतसंस्थेची स्थापना केली. आज त्यांचा आदर्श घेऊन आम्ही दोघे बंधू शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्य करीत आहोत.
अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेक विविध योजना हाती घेतल्या. आज साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य भाव, योग्य वजन व अल्प दरात साखर देत आहोत. शेतकरी विकास झाला तरच देश विकास होत असतो. यामुळे आपण शेतकऱ्यांच्या विकासासाठी प्रथम प्राधान्य दिलं आहे. संस्थेच्या माध्यमातून पाणी योजना, ठिबक योजना, ट्रॅक्टर योजना हाती घेतली. यंदाचा महापूर, अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट कोलमडलं आहे. याची जाण म्हणून आपण यावर्षी उसास प्रतिटन तेहतीसशे पन्नास रुपये दर दिला आहे, असे सांगितले. याप्रसंगी उपस्थित मान्यवर सर्वश्री उद्योजक अभिनंदन पाटील, संघटनेचे नेते पंकज तिप्पन्नावर, रमेश पाटील, तात्यासो केस्ते, तात्यासाहेब पाटील, शीतल बागे, बाबासो पाटील, सुभाष चौगले, तात्यासाहेब बसन्नवर, अभिनंदन फिरगन्नावर, रमेश मालगावे, बंटी पाटील, अभय पाटील, विकास समगे, राहुल घाडगे, प्रकाश तारदाळे, पोपट पाटील व इतर संघटनेचे कार्यकर्ते व इतर मान्यवर उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता बोरगावहून सहसंपादक तोसिफ अफराज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.